नमस्कार मित्रांनो, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज केला आहे, परंतु अजूनही तुमचा अर्ज या ठिकाणी पेंडिंग प्रॉब्लेम दाखवत असेल तर 2 मिनिटात आपला अर्ज अप्रूव्हल कसा करायचा म्हणजेच पात्र कसा करायचा हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांचे प्रॉब्लेम आहेत, ऑनलाईन अर्ज करून बरेच दिवस झाले आहेत, परंतु अजूनही या ठिकाणी अर्ज पेंडिंग प्रॉब्लेम दाखवत आहे. तेव्हा आपला अर्ज पात्र कसा करायचा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सर्वात आधी आपल्या मोबाईलमध्ये नारी शक्ती दूत हे ॲप ओपन करायचं आहे. इथे तुम्हाला 3 ऑप्शन दाखवले जातील, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांच्या योजना आणि केलेले अर्ज. तर मित्रांनो, 3 नंबरच्या केलेले अर्ज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे अशा प्रकारे तुम्ही केलेल्या अर्जाचा डाटा दाखवला जाईल. इथे तुम्ही किती अर्ज केले आहेत ते सर्व दाखवले जातील. तेव्हा यामध्ये तुम्हाला कोणत्या अर्जामध्ये पेंडिंग प्रॉब्लेम दाखवत आहे त्या अर्जावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे तुम्ही जो अर्ज केला आहे त्यामध्ये कोणकोणती माहिती भरली आहे ती दाखवली जाईल. तसेच खाली या ठिकाणी तुम्ही अर्जदाराचे कोणकोणते कागदपत्र अपलोड केले आहेत ते सुद्धा दाखवले जातील. तर मित्रांनो, वरती इथे बघा, या महिलेचा अर्ज या ठिकाणी पेंडिंग टू सबमिटेड असं दाखवत आहे. तर मित्रांनो, काय करायचं आहे, इथे जे एडिटचं ऑप्शन आहे या एडिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे या पद्धतीने तुम्ही जी ऑनलाईन माहिती अपलोड केली आहे तो फॉर्म परत एकदा दाखवला जाईल. तर मित्रांनो, यामध्ये एखाद्या ठिकाणी तुमच्याकडून जर समजा चुकीची माहिती भरली गेली असेल तर ती नीट व्यवस्थित पाहून घ्या. तसेच खाली यायचं आहे आणि इथे जे तुम्ही कागदपत्र अपलोड केले आहेत ते पुन्हा एकदा चेक करा. मित्रांनो, बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी चूक केली आहे आणि ती म्हणजे या 2 नंबरच्या ठिकाणी बघा, 3 पैकी एक कागदपत्र अपलोड करायला लावलं आहे, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. तर या ठिकाणी या 3 पैकीचे कागदपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. मात्र बऱ्याचशा लोकांनी इथे हे 3 कागदपत्र सोडून वेगळंच कागदपत्र अपलोड केलं आहे. तर हे एकदा तुम्ही बघून घ्या. त्याच्यानंतर दुसरं कारण म्हणजे या ठिकाणी जे कागदपत्र अपलोड केले आहेत त्यापैकी एखाद्या कागदपत्रावरची माहिती व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे अर्ज पेंडिंगमध्ये अडकला आहे. तर या 2 गोष्टी मित्रांनो तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचे आहेत. आणि खाली इथे या बॉक्सवरती क्लिक करून स्वीकारा या नावावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर माहिती अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचा अर्ज या ठिकाणी एडिट करून दुरुस्त करून घ्या. तुमचा अर्ज लवकरात लवकर अप्रूव्हल केला जाईल म्हणजेच पात्र केला जाईल. या लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.